अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठी नाराजी पसरल्याच्या बातम्या समोर येत आहेत. पक्षातल्या बड्या नेत्यांना डावललं जात असल्याच्या तक्रारी आणि त्यामुळे निर्माण झालेल्या अंतर्गत कलहाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि ते म्हणजे ajit pawar गटातील ही नाराजी नेमकी कशामुळे आहे आणि कोणत्या महत्त्वाच्या नेत्यांना वाळीत टाकलं गेलंय आणि याचा पुण्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर काय परिणाम होईल, याच प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांना एकीकडे शिंदे गटाच्या प्रचंड नाराजीचा सामना करावा लागत असताना आता त्यांच्या स्वतःच्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही असंतोषाचे वारे वाहताना दिसतात. पिंपरी चिंचवड आणि पुणे हे दोन शहरं ajit pawar यांचा बालेकिल्ला मानला जातो. या भागात ajit pawar यांच्या समर्थकांची मोठी संख्या असल्याने येथील राजकारणावर कायमच ajit pawar यांची पकड राहिली आहे. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेसचे पुण्यातील अनेक बडे नेते नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. या नाराजीत पक्षातील माजी आमदारांचा देखील समावेश आहे असं म्हटलं जातंय. सूत्रांच्या माहितीनुसार अजित पवारांचे एकेकाळचे कट्टर समर्थक देवेंद्र भुयार, त्याचबरोबर जुन्नरचे अतुल बेनके, जे जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत, बेनके यांनी पक्षासाठी मोठं योगदान दिलंय. मात्र त्यांना पक्षाच्या बैठकींमध्ये आणि निर्णय प्रक्रियेत पुरेसे सहभागी करून घेतले जात नसल्याची त्यांची तक्रार आहे. पुढे खेड आळंदी मतदारसंघाचे माजी आमदार मोहिते पाटील यांनी देखील पक्षात योग्य सन्मान न मिळाल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. आणि सुनील टिंगरे, जे वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार आहेत, त्यांनी पक्षाच्या वाढीसाठी प्रयत्न केले होते, परंतु त्यांनाही नेतृत्वाकडून अपेक्षित असं पाठबळ मिळत नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. या नेत्यांव्यतिरिक्त यशवंत माने, बाळासाहेब आजबे हे देखील पक्षात भयंकर नाराज आहेत. त्यांच्या नाराजीचे कारण म्हणजे पक्षातील कोणत्याच बैठकीत त्यांना बोलवलं जात नाही, तसेच या नेत्यांना कोणतीच जबाबदारी पक्षातून दिली जात नाही अशी खंत माजी आमदारांकडून व्यक्त करण्यात आली. पक्षात नवीन येणाऱ्या लोकांचा मान सन्मान केला जातो, पण पक्षाच्या अडीअडचणीच्या काळात पक्षाच्या सोबत असलेल्या माजी आमदारांना अशी वागणूक का, असा सवाल या आमदारांकडून खासगीत उपस्थित केला जातोय. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे जे उमेदवार पराभूत झाले होते त्यांच्यासाठी सध्या महायुतीमधील तिन्ही पक्षांकडून पायघड्या घातल्या जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या जोरदार इन्कमिंग सुरू आहे. यामध्ये माजी आमदार आणि विधानसभेला पराभूत झालेल्या उमेदवारांचा देखील समावेश आहे. एकीकडे तुम्ही दुसऱ्या पक्षातील माजी आमदारांना घेता, परंतु आपल्याच पक्षाच्या पराभूत झालेल्या आणि पक्षासाठी काम केलेल्या लोकांकडे दुर्लक्ष का करता, असा सवाल राष्ट्रवादीतील नाराजांच्या गटांकडून उपस्थित केला जातोय.
ajit pawar यांनी sharad pawar यांची साथ सोडून महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा सुरुवातीला अजितदादांसोबत जाणाऱ्यांमध्ये या सगळ्यांचा समावेश होता. त्यामुळे आम्ही निष्ठावंत राहूनही आमच्याकडे दुर्लक्ष केले का जातंय? अजित पवारांच्या मंगळवारी पार पडलेल्या बैठकांना का बोलावलं गेलं नाही, असे अनेक प्रश्न या आमदारांनी उपस्थित केलेत. जसं की आपल्याला माहितीच आहे, पुणे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पारंपरिक गड राहिलाय. त्यामुळे ऐन निवडणुकीवेळी पक्षात असा असंतोष असणं चांगली गोष्ट नाहीये. पक्षातील अंतर्गत नाराजीमुळे ajit pawar यांच्या रणनीतीवर याचा परिणाम होऊ शकतो. जुन्या नेत्यांचा असंतोष आणि नव्या नेत्यांचे प्रवेश यामुळे पक्षात कुठेतरी गटबाजी वाढण्याची शक्यता आहे. याशिवाय sharad pawar यांच्या गटानेही पुण्यात आपली ताकद वाढवण्यासाठी नव्या नेतृत्वाला संधी देण्याची आणि तरुण चेहऱ्यांना पुढे आणण्याची योजना आखली आहे. यामुळे पुण्यातील राजकीय लढाई आणखीन तीव्र होण्याची शक्यता आहे. परिणामी या सर्व घडामोडींचा आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर काय परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.